39 वर्षांनी देवांची स्वारी नदीमधून होडीतून जात असताना नदीवर असलेल्या पुलाची वाहतूक संपूर्णपणे काही वेळासाठी का बंद केली जाते हे तुम्हाला माहीत आहे का? हाय, मी सर्वेश पेडणेकर, कोकणचा फोटोग्राफर. 39 वर्षानंतर इनामदार श्रीदेव रामेश्वर यांची कुणकेश्वर क्षेत्री होणाऱ्या शाही भेटीचा प्रवास आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सकाळी 10 वाजता इनामदार श्रीदेव रामेश्वर मंदिरातून देवांची स्वारी भेटीसाठी निघते. आचरा ते कुणकेश्वर देवांची स्वारी 35 किलोमीटरचा प्रवास हजारो भाविक व स्वयंसेवकांसोबत पायी चालत करते. रामेश्वर मंदिरातून निघाल्यावर देवांची स्वारी पारवाडीजवळ असलेल्या नदीच्या किनारी येते. आचरा नदी पार करण्यासाठी देवांची स्वारी पूर्वपार वाटेने तराफ्यातून व होडीतून नदीच्या पलीकडे येते. नदीच्या पलीकडे आल्यावर देवांची स्वारी 39 वर्षानंतर तयार केलेल्या उंच डोंगरातील घाटीच्या रस्त्याने माळरानावरती येते. माळरानावरून चालत 5 ते 6 किलोमीटरचा प्रवास केल्यावर देवांची स्वारी मशवी येथे पोहोचते. माळरानावर प्रवास करताना ऊन खूप असल्यामुळे पूर्वापार पद्धतीने भाविकांना गुळ व पाणी दिले जाते. पुढे 5 ते 6 किलोमीटरचा आंब्याच्या बागेतून प्रवास करत देवांची स्वारी हिंदळे येथे पोहोचते. हिंदळे येथे तयार केलेल्या प्रवेशद्वारातून देवांची स्वारी नदी किनारी असलेल्या जेटीवरती येते. पूर्वापार वाटेने होडीतून देवांची स्वारी नदी पार करते. 39 वर्षापूर्वी देवांची स्वारी नदीतून जाताना नदीवरती ब्रिज नव्हता, पण आता हा ब्रिज आहे. तर देवांची स्वारी जेव्हा नदीतून जाते तेव्हा देवांच्या डोक्यावरून कोणीही जाऊ शकत नाही, त्यामुळे हा ब्रिज बंद केला जातो. 5000हून अधिक भाविकांसोबत चालत देवांची स्वारी पुढे मिठबाव येथे पोहोचते. मिठबाव येथे देवांची स्वारी काही काळ विश्रांतीसाठी थांबते. मिठबावरनं निघाल्यावर देवांची स्वारी संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर मशाल पेटवून पूर्वापार पद्धतीने मशालीच्या प्रकाशामध्ये माळरानावरून कातवनच्या दिशेने जाते. पूर्वापार पद्धतीने अंधार झाल्यावर मशाल पेटवून जाताना देवांची स्वारी आता तुम्ही बघू शकता. कातवनला देवांची स्वारी काही काळ विश्रांतीसाठी थांबते. कातवनवरून निघाल्यावर देवांची स्वारी समुद्रावरती बांधलेल्या सेतूवरून कुणकेश्वर बीचवरती येते. कातवनवरून निघाल्यावर देवांची स्वारी कुणकेश्वरला जायला निघते तेव्हा समुद्रावरती फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. फटाक्यांची आतिषबाजी आता तुम्ही बघू शकता समुद्रावर होणारी. त्याचप्रमाणे समुद्रामध्ये सुद्धा होडीतून फटाके लावले जातात. होडीमध्ये आता फटाके सोडताना सुद्धा तुम्ही बघू शकता. देवांची स्वारी कातवनवरनं कुणकेश्वरला पोहोचेपर्यंत समुद्रामध्ये फटाक्यांची आतिषबाजी चालूच असते. पुढे देवांची स्वारी पूर्वपार वाटेने कुणकेश्वर बाजारपेठेतून चालत कुणकेश्वर मंदिरामध्ये येते. कुणकेश्वरला पोहोचल्यावर देवांची स्वारी कुणकेश्वर मंदिराभोवती 3 प्रदक्षिणा पूर्ण करते. 39 वर्षानंतर कुणकेश्वर मंदिरामध्ये होणारा इनामदार श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव कुणकेश्वर यांच्या भेटीचा सोहळा आता आपण पाहू शकता.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला, माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला.